आठवण म्हणून म्हणत असाल तर मला फक्त तांब्याची एक शिवराई द्या. पण
तांब्याची शिवराई? बाबा, आम्ही तुम्हाला हा बहुमूल्य कंठा देतोय, तो नाकारून तुम्ही तांब्याची शिवराई मागितली?
हो, आमचं महाराज सामान्य रयतेच्या घामाचं मोल जाणणार होत. आमच्या शिवरायांच्या मोर सोनं नाणं फिक. या तांब्याच्या तुकड्याच्या नावातच शिव आहे. त्याच्या मोर सोनं मोती हिऱ्यांना बी मोल नाही. तेवढं द्या.